माऊलींच्या पालखीचं प्रस्थान पुणे शहरातून सासवडला झालेलं आहे. सासवडला पोहोचण्यासाठी मोठं आव्हान असतं ते दिवे घाटाचं. दिवे घाटातून पालख्या जातात ते दृश्य डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं. हरिओम विठ्ठला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पाऊले चालती पंढरीची वाट, माऊली माऊली अशा अखंड नामघोषाने पायात संचारलेल्या बळाच्या जोरावर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याने नागमोडी वळणांचा चार किलोमीटरचा अवघड दिवे घाट लीलया पार केला. पुण्यामधील मुक्काम आटोपल्यानंतर एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार असे म्हणत शहरातील भक्तांनी पालखी सोहळ्याला साश्रू नयनाने निरोप दिला. पालखी सोहळ्याने हरिनामाच्या गजरात हा घाट पार केला. दिवे घाटातील हिरवाई वारकऱ्यांना चालण्याची शक्ती देते. ही हिरवाई जणू काही पालखी सोहळ्यासाठी नटते. थेट याच दिवे घाटातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता आहे दिवे घाटामध्ये आणि दिवे घाटातलं हे विहंगम दृश्य फक्त तुमच्यासाठी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल दिवे घाटामध्ये उभी केलेली विठ्ठलाची ही अतिशय सुंदर मूर्ती, जी नेहमीच सर्व भाविकांचं आणि सर्व वारकऱ्यांचं मन वेधून घेत असते. आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी थेट दिवे घाटातून ही दृश्य आपण दाखवत आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय पांडुरंगाची ही अतिशय अप्रतिम अशा पद्धतीची मूर्ती दिवे घाटामधली आणि हे दिवे घाटातलं आत्ताचं दृश्य तुम्ही पाहताय. माऊलींची पालखी काही क्षणामध्ये दिवे घाटातून मार्गस्थ होणार आहे आणि दिवे घाटातून माऊलींची पालखी मार्गस्थ होत असताना तमाम वारकरी तसंच पुणेकरांनी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. तुम्ही पाहताय माझ्या आजूबाजूला खूप सारे वारकरी आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी दिसतायत या दृश्यांमध्ये. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी दिवे घाटातून.